सुता ब्रँडच्या साड्यांनी पुण्यातील महिलांचा आनंद होईल द्विगुणित. ब्रँडच्या निर्मात्या सुजाता व Tania Biswas भगिनींना विश्वास. पुण्यातील कोथरूडमध्ये सुता ब्रँडचे शोरूम सुरू. भारतातील महिला शतकानुशतकांपासून साडी परिधान करीत आहेत. त्यामुळे भारतीय महिलांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा या पेहरावाला एक अनोखा आणि आकर्षक लुक देत आम्ही साडीला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी सुता हा ब्रँड सुरू केला आहे. दोन हजार सोळा साली सुरू झालेला सुता हा ब्रँड आता महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय होत आहे. सध्या भारतात आमचे विविध ठिकाणी शोरूम आहेत. त्याच शृंखलेमध्ये आम्ही पुण्यात पहिल्यांदाच हे स्टोअर कोथरूड परिसरात सुरू केले आहे, अशी माहिती सुता ब्रँडच्या निर्मात्या भगिनी सुजाता आणि Tania Biswas यांनी दिली. सुता ब्रँडच्या पुण्यातील उद्घाटन प्रसंगी बिस्वास भगिनींनी आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये आपल्या ब्रँडविषयी सविस्तर माहिती दिली. बिस्वास भगिनींनी यावेळी सांगितले की, आम्ही दोघी बहिणी बेसिकली इंजिनिअरिंग आणि एम बी एच्या विद्यार्थिनी होतो. आम्हाला कपड्यांचे आकर्षण होते, परंतु त्याविषयी माहिती नव्हती. त्यामुळे काहीतरी नवीन करण्याची जिद्द आमची होती. पर्यायाने आम्ही थोडासा अभ्यास केला आणि दोन हजार सोळा साली सुता हा ब्रँड सुरू केला. साडीचा नवा ब्रँड सुरू करत असताना आमचा प्रमुख उद्देश होता की देशामध्ये वाढत्या आधुनिकतेमुळे तसेच कॉर्पोरेट कल्चरमुळे युवा महिलांमध्ये साडीबद्दल आकर्षण कमी होत आहे. त्यामुळे इतर महिलांसोबतच युवतींचाही कल साडीकडे वाढावा या दृष्टीने आम्ही काम सुरू केले. साडीबद्दलचे काम सुरू करताना आम्ही संस्कृतीचे भान ठेवून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्या दृष्टीने पुढे जात महिलांमध्ये विशेष आकर्षण असलेल्या साडीला एका अनोख्या स्वरूपात आम्ही सादर करण्याचा निर्णय घेतला. आज आमच्या शोरूममध्ये अत्यंत अनोख्या अशा साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळते. यामध्ये विशेषतः वेगवेगळ्या गुणवत्तेच्या कॉटनच्या साड्या, मलमलच्या साड्या आहेत. त्यानंतर या साड्यांवर आकर्षक डिझाईन, एम्ब्रॉयडरीसोबतच मनमोहक रंगकाम केले आहे. त्यामुळे आमच्या ब्रँडच्या साड्यांना एक आगळीवेगळी ओळख निर्माण झाली आहे. सुता ब्रँडची साडी पाहिल्यानंतर कोणतीही महिला त्या साडीच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही, हा आमचा अनुभव आहे, असे त्या म्हणाल्या. पुण्यामध्ये शोरूम सुरू करताना आम्ही विशेष आनंदी आहोत, असे सांगत बिस्वास भगिनी म्हणाल्या की, Pune ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. त्यामुळे या ठिकाणच्या महिलांना साड्यांचा एक सर्वोत्तम ब्रँड प्राप्त व्हावा या उद्देशाने आम्ही पुण्यामध्ये पाऊल ठेवले आहे. भविष्यात आम्ही पुण्यात तीन ते चार शोरूम उघडू आणि येथील महिलांना साड्यांच्या आनंदाने भरून टाकू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
Start. हाय, मेरा नाम सुजाता है, मैं सू हूँ सुता की.
Hi, I'm Tanya. I'm the star of SUTA.
हमने uh, सुता की शुरुआत दो हज़ार सोलह में की थी, दो हज़ार सोलह, तो इस अभी सात साल होने होने आया है. एंड uh, Pune में हमारा ये नाइन्थ स्टोर है and we are super proud and super happy कि हम लोग you know finally we could come to Pune.
हम लोग इंजीनियर्स और एमबीए एमबीए पढ़ाई किया है. टेक्सटाइल में इतना नॉलेज नहीं था पहले, बट हमने जब शुरुआत की, बहुत रिसर्च किया, वीवर्स से काफी जाके बात किया एंड हमको लगा कि हम कॉर्पोरेट जॉब्स में हम लोग इतना इम्पैक्ट नहीं कर पा रहे हैं लाइफ्स को, तो हमने वीवर्स के साथ काम करना शुरू किया. उस दिन दो वीवर्स के साथ काम करना शुरू किया था. आज हमारे साथ सत्रह हजार लोग जुड़े हुए हैं.
या और एवरी साड़ी आप ब्लाउज हमसे खरीदते हैं तो आप ये सोचिए कि आप एक्चुअली बहुत सारे लाइफ्स इम्पैक्ट करते हैं. So we really appreciate and thank you everyone that you know the love you shower on us and for choosing SUTA every time. And uh, let's make the world wear more saris, and saris are beautiful. Uh, so yeah, let's make this place more beautiful.
And thank you for uh, helping us do this. Thank you so much.
<laughs> तो Pune में हम जब भी आए हैं, आप लोगों ने बहुत लव शावर किया है. um, हमें बहुत अच्छा लगता है जब भी हम यहाँ पे आते हैं and because it's our first store in Pune, हम चाहते हैं की आप यहाँ पे आए, हमें फीडबैक दे, um, हमसे मिलिए. uh, हमारा स्टोर बहुत ही ज्यादा सुंदर है एंड प्लीज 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 आइए and we would love to meet you.